Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. अमेरिकेतील न्यूयॉर्क प्रांतातील सिराक्यूज विद्यापीठात भारतातील अनेक जण शिक्षण घेत आहेत. शिक्षण घेत असताना आपले सण उत्सव साजरे करत आपल्या संस्कृतीचं जतन करत असतात. या सिराक्यूज शहरात भारतीय विद्यार्थ्यांनी गणेशाची स्थापना करून उत्सव साजरा केला. उच्च शिक्षणासाठी भारतातून हजारो विद्यार्थी परदेशी जात असतात. अमेरिकेतील सिराक्यूज विद्यापीठात अनेक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सिराक्यूज शहरातील ग्रीनवूड परिसरात सुमारे 300 भारतीय तरुणांनी श्री गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून 3 दिवस पूजा आरती, नैवेद्य प्रसाद असा धार्मिक विधी केला. तिसऱ्या दिवशी मिरवणूक काढून गणेशाचे विसर्जन करण्यात आले. दरवर्षी येथे गणेशोत्सव साजरा केला जात असून या शहरातील इंडिया बाजारचे मालक आणि या उत्सवाला सहकार्य करत असतात, असे विद्यार्थी अभिषेक गवळी यांनी सांगितले. अर्चित दुखंडे, वेदांत कदम, अथर्व राणे, स्वराज सांबरे, साहिल शिर्के, तन्मय कांबळे या विद्यार्थ्यांनी अमेरिकेतील गणेशोत्सवाचं आयोजन केलं होतं. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राव, जेजुरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.